Chhatrapati संभाजीनगरच्या औद्योगिक हृदयस्थानी वाळूज MIDC, Maharana Pratap चौकात तुमच्यासाठी उपलब्ध आहे अत्याधुनिक आणि विश्वासार्ह आरोग्य सेवेचं ठिकाण, स्वामी समर्थ Multispeciality Hospital and Trauma Centre Private Limited. इथे मिळतात ICU, SICU, NICU आणि PICU सारख्या प्रगत विभागांची सोय. किडनी विकार, हृदयविकार, मधुमेह, बालरोग, स्त्रीरोग, हाडांचे आजार, न्यूरो व स्पाइन शस्त्रक्रिया तसेच जनरल सर्जरीसाठी तज्ज्ञ डॉक्टरांची उपलब्धता. 24 तास आपत्कालीन सेवा, ॲम्ब्युलन्सची सोय, अनुभवी डॉक्टर्स, प्रशिक्षित नर्सिंग स्टाफ आणि नवीनतम तंत्रज्ञानाच्या सहाय्याने प्रत्येक रुग्णाला दिली जाते उत्तम काळजी. तसेच अत्याधुनिक डायलिसिस सेंटर व फिजिओथेरपी विभाग. इथे आहे कॅशलेस सुविधा. ICICI Lombard, star health, SBI, HDFC, care health, Reliance सर्व प्रमुख इन्शुरन्स कंपन्यांसोबत टायअप. म्हणून आरोग्यसेवा आता झाली अधिक सुलभ आणि सहज उपलब्ध. तर लक्षात ठेवा, तुमच्या कुटुंबासाठी सर्वात सुरक्षित, विश्वासार्ह आणि संपूर्ण आरोग्य सेवा एकाच ठिकाणी: स्वामी समर्थ Multispeciality Hospital and Trauma Centre Private Limited, plot number 8, Maharana Pratap Chowk, Waluj MIDC, Chhatrapati Sambhajinagar. Swami Samarth, तुमच्या आरोग्याची नवी दिशा.